नमस्कार मंडळी, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना ही म्हण आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण मागच्या 2-3 महिन्यांपासून आपण प्रत्यक्षात ही म्हण अनुभवतोय. महाराष्ट्राच्या राजकारणात मीडिया हा अब्दुल्ला दिवाना झालेला आहे आणि त्यांनी जी शादी रचायची ठरवली ती अर्थातच उबाठा सेना आणि मनसे यांच्यामध्ये. पण खरंच ही शादी रचली जाईल का, हे लग्न होईल का, याची कोणतीही खातरजमा न करता मीडिया मात्र अब्दुल्ला सारखा नाचतोय. मागच्या 2-3 महिन्यामध्ये आपण हे सगळं बघितलेलं आहे. मीडियाने राज आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्याचा हेतू काय होता, तर राज आणि उद्धव ठाकरे म्हणजे मनसे आणि उबाठा यांनी निवडणूक जिंकावी, महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे यावं, हा हेतू नव्हता मित्र. यस, हा हेतू नव्हता. तर मीडियाचा हेतू होता की हे दोन भाऊ एकत्र आले तर भाजप आणि महायुती हरेल. अर्थात हे सगळं नकारात्मकतेवर अवलंबून होतं आणि एखादी गोष्ट जेव्हा नकारात्मकतेवर अवलंबून असते ना, त्यावेळेस ती फार यशस्वी होत नाही. पण मीडियाला सांगणार काय, कारण मीडिया तर गुडघ्याला बाशिंग बांधून उतावीळ झाला होता. काही करून राज आणि उद्धव यांना एकत्र आणायचं हे मीडियाने ठरवलं होतं. ज्याने निपक्षपातीपणे बातम्या द्याव्यात, लोकांच्या ज्ञानात भर घालावी, हे ज्यांचं काम तेच राजकारणात शिरले होते. आणि मागच्या 1-2 महिन्यांपासून जे काही सुरू होतं ते राजकारण होतं, फक्त खेळाडू हे मीडियातले होते, बाकी त्यात काहीही वेगळं नव्हतं. राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार म्हटल्यावर त्यांना आनंदाच्या उकाळ्या फुटल्या होत्या. आणि ज्या वेळेस मराठीच्या मुद्द्यावर विजयी सोहळा झाला त्यावेळेस तर मीडिया हाऊसची काही छायाचित्र आपण बघितली, काही व्हिडिओज बघितले की त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. ज्या वेळेस राज आणि उद्धव एकत्र एका व्यासपीठावर आले त्यावेळेस त्यांनी आनंदोत्सव सुरू केला. आता मुळात असं आहे की राज ठाकरे यांनी त्या आनंदोत्सवाची हवाच काढून टाकली.
राज ठाकरे म्हणाले की तो जो विजयी सोहळा होता तो केवळ आणि केवळ मराठी भाषाच्या मुद्द्यावर होता, त्यात राजकारण नव्हतं. इतकं स्पष्टपणे राज ठाकरे यांनी सांगून टाकलं आणि त्यामुळे उबाठा सेनेला दुःख झालं नाही मित्रांनो, पण सगळ्यात जास्त दुःख जर कोणाला झालं असेल तर ते मराठी मीडियाला झालं. आणि मराठी मीडियाला हे कळत नव्हतं, अरे आपण तर या दोन भावांमधला अंतरपाट दूर केला, आपण प्रयत्न केले, पण राज ठाकरे यांनी त्याचं श्रेय थेट देवेंद्र फडणवीस यांना देऊन टाकलं. हे काय आहे? आणि त्यानंतर राज ठाकरेंचं ते स्टेटमेंट, अर्थातच तो त्या विजयी सोहळा होता त्यात राजकारण आणू नका, या राज ठाकरे यांच्या वक्तव्यामुळे मीडिया अधिकच हादरला, सैरभैर झाला, सुतुरबुतूर झाला आणि मग त्याने नको ते करून टाकलं. काल राज ठाकरे यांनी मीडियाची चांगलीच खरडपट्टी काढली. राज ठाकरे म्हणाले की मला विचारण्यात आलं युतीचं काय, पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस मी त्यांना उत्तर दिलं की युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता, हे राज ठाकरे यांचं उत्तर होतं. हे मीडिया इथे गुडघ्याला बाशिंग बांधून अब्दुल्ला दिवानासारखं नाचत होतं, युती होणार युती होणार, आणि राज ठाकरे मात्र जमिनीवर होते. त्यांना हे कळत होतं की मीडिया आपल्याला चढवतोय, मीडियाला युती हवी आहे आणि त्यासाठी मीडिया चढवतोय. मग राज ठाकरे यांनी सरळ सांगून टाकलं की तुमच्याशी युतीच्या चर्चा करायच्या का. इथे मीडियाला हे भानही राहिलं नाही की युती मनसे आणि उबाठा सेनेत होणार आहे, त्यामुळे चर्चा हे त्या दोन पक्षातले नेते करतील. पण मीडिया अब्दुल्ला दिवानासारखा चर्चेत घुसू पाहत होता, त्यांना हाताशी धरून राज ठाकरे यांनी बाजूला काढून टाकलं. आता आपली नाचक्की झाली आहे, मग ही नाचक्की सहन कशी करायची, तर मीडियाने राज ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार सरळ राज ठाकरे यांच्या तोंडी खोटं वाक्य देऊन टाकलं. आणि ते वाक्य होतं की महानगर मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधीची परिस्थिती बघून निर्णय घेतला जाईल, हे वाक्य होतं. राज ठाकरे यांनी थेट सांगून टाकलं की मी असं बोललोच नाही, असं बोललो नसताना तुम्ही माझ्या तोंडी हे वाक्य का टाकलत?
ही कुठली नवीन पत्रकारिता? तर राज ठाकरे यांना सांगायचं आहे की ही पत्रकारिताच नाहीये, ही आहे राजकीय पत्रकारिता, राजकारण. पत्रकार राजकारणात शिरले आहेत आणि ते पत्रकारितेच्या नावाखाली राजकारण करतायत आणि हे राज ठाकरे यांनी योग्यरित्या पकडलं. आणि सोशल मीडियावरचा आचरटपणा पत्रकारितेत आणू नका असंही सांगून टाकलं. इथे खरी गंमत आहे मित्र. आज मराठी मीडियाला जो नाचत होता की हे दोन भाऊ एकत्र येतील, मग भाजप महायुती हरेल, त्या मीडियाला राज ठाकरे यांनी सरळ हाताशी धरून लग्नाच्या मांडवातून बाहेर काढून टाकलं. या अब्दुल्ला दिवानाला राज ठाकरे यांनी लग्नाच्या मांडपातून बाहेर काढलं. इथे तरी मीडियाने आपली लायकी ओळखायला पाहिजे नको का? की आपण काय करतोय, आपण कशासाठी करतोय हे बघायला नको का? एखाद्याचा द्वेष करताना तो द्वेष इतका पराकोटीचा नको की त्यामुळे आपली लायकी उघड होईल. आणि आज मराठी मीडियाची अवस्था ती झालेली आहे, त्यांची लायकी उघड झालेली आहे आणि ती लायकी दुसरं तिसरं कोणी नाही तर राज ठाकरे यांनीच उघडकीस आणली आहे. असो, मीडिया यातून धडे घेईल असं सध्या तरी वाटत नाही, कारण त्यांच्या दृष्टीने एक आहे की त्यांना काहीही करून भाजप आणि महायुतीला हरवायचंय. ते राजकारणात प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत, पण राजकारण करायचंय आणि त्यांना महायुतीला हरवायचंय, ते सध्या तरी शक्य नाहीये. आता हे का करायचंय, त्यांच्या मागे कोण त्यांचे आका आहेत, कोण पैसे पुरवतं, हे काय मी वेगळं सांगायला नको, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी आबा माळकर आपली रजा घेतो. मंडळी, aryavart जे तुम्ही आता बघताय हे माझं नवीन चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर, माझे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.